नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला दाखवणार आहे satara जिल्ह्यात असलेली ऐतिहासिक बारा मोटेची विहीर. ही विहीर लिंब या गावापासून आतमध्ये 3 किलोमीटरपर्यंत लांब आहे. गावाच्या स्टॉपवरून आम्ही रिक्षा केली. रिक्षा आपल्याला थेट विहिरीजवळ आणून सोडते. रिक्षाने आता आपल्याला बरोबर विहिरीच्या बाहेर आणून सोडलेलं आहे. या विहिरीचं बांधकाम छत्रपती shahu Maharaj यांच्या काळात बांधलेले आहे. छत्रपती shahu Maharaj म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र. त्यावेळी या परिसरात आमराई खूप होती, म्हणजेच आजूबाजूला सगळी आंब्याचीच झाडे होती. म्हणून छत्रपती shahu Maharaj यांनी या आमराईसाठी तसेच या परिसरातील गावकऱ्यांना पाण्याची सोय व्हावी यासाठी या विहिरीची निर्मिती केली. विहिरीतून पाणी काढण्यासाठी त्यावेळी एकाच वेळी 12 मोटे वापरली जात होती. त्यामुळेच या विहिरीला बारा मोटेची विहीर असे म्हणतात.
या विहिरीच्या मध्यभागी बरोबर आपण पाहू शकता एक छोटासा महाल सुद्धा बांधण्यात आलेला आहे.
छावा या चित्रपटाची शूटिंगसुद्धा याच विहिरीमध्ये झालेली आहे. विकी कौशल शिवलिंगाची जी पूजा करतो ती बरोबर या मध्यभागी करताना आपल्याला दिसतो. आता आपण बघूया त्या विहिरीच्या मध्यभागी असलेला छोटासा महाल. या महाला जाण्यासाठी बाजूलाच एक छोटासा प्रवेशद्वार सुद्धा बांधण्यात आलेला आहे.
विहिरीत जाण्यासाठी तसेच शत्रूपासून निसटून विहिरीतून बाहेर पडण्यासाठी अनेक छुपे रस्ते सुद्धा या विहिरीमध्ये आहेत.
या महालामध्ये शिल्पकाम केलेले आपल्याला 8 खांब बघायला मिळतात.
या महालात विविध प्रकारची चित्रे सुद्धा कोरीवकाम केलेली आपल्याला दिसतात. घोड्यावर विराजमान असलेले छत्रपती shivaji maharaj या खांबावर कोरलेले आपल्याला दिसतात. महालातल्या भिंतीवर गणपती, हनुमान आणि कमलपुष्पे कोरलेली आहेत.
या विहिरीमध्ये अनेक चोरवाटा बघायला मिळतात, पण त्या चोरवाटा सध्या बंद करून ठेवलेल्या आहेत.
हे सिंहासन छत्रपती shahu Maharaj यांच्यासाठी बांधलेलं आहे. छत्रपती shahu Maharaj गावामध्ये येऊन चर्चा करत असे किंवा न्यायनिवाडा करत असे तेव्हाच ते या आसनावर बसायचे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.